नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण ब्रेड आणि बेसनपासून मस्त झटपट होणारा असा हा नाश्ता बनवतोय किंवा तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा सॉससोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत देऊ शकतात. एकदम मस्त भन्नाट लागतो खाण्यासाठी. तर सगळ्यात अगोदर आपल्याला बेसन आणि ब्रेड लागणार आहे, यापासूनच मस्त नाश्ता बनवणार आहोत. तर इथे एक कांदा, एक टोमॅटो आणि 2 हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहे सर्व. तर सगळ्यात अगोदर एका बाउलमध्ये आपण सर्व बेसन टाकून घेऊयात. तर मी ते एक वाटी बेसन घेतले. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊयात आणि टोमॅटो आणि हिरवी मिरची मी 2 वापरलेली आहे. तुम्हाला किती तिखट बनवायचे त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात, तुमच्या मुलांना किती तिखट आवडतं त्यानुसार. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकून घेतलेले. आपण मिरचीसुद्धा वापरली आहे त्यामुळे मी अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकून घेतले. चवीनुसार मीठ टाकायचे, पाव चमचा हळद आणि पाव चमचा धना पावडर टाकून घेऊयात. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. पाव चमचा जिरेपूड, छोटा एक चमचा लाल मिरची पावडर आणि छोटा एक चमचा जिरे टाकलेले आहेत. आता हे सर्व चांगलं आपण मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचे आणि याचे एक आपल्याला बॅटर बनवून घ्यायचे. तर सर्व चांगले हे मिक्स करून घ्यायचे. तर पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचं, नाहीतर हे खूप पातळ होईल. त्यामुळे पाणी टाकताना थोडंसं अगोदर टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे याच्यामधल्या गुठळ्या लगेचच मोडता येतात. एकदम जर खूप ओलसर केलं तर खूप वेळ लागतो हे सर्व चांगलं मिक्स होण्यासाठी. तर लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून घेतले आणि ते पाहू शकतात. तर अशी आपल्याला याची थिकनेस पाहिजे, खूप घट्टही नको आणि खूप पातळही नको. ब्रेडवर व्यवस्थित कोटिंग व्हायला हवं असं हे मिश्रण बनवून घ्यायचे. आता तवा गरम करून घेऊया. तुम्ही पॅनमध्ये सुद्धा हे बनवून घेऊ शकतात. पॅन गरम झाला किंवा तवा गरम झाला की याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि आता आपण हा नाश्ता फ्राय करून घेणार आहोत. आता हे बेसनमध्ये एक ब्रेडची स्लाइस घ्यायची आणि बेसनमध्ये दोन्ही साईडने व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचं. तर मी हे दोन्ही साईडने याला बॅटर लावून घेतले. आता आपण हे अलगद हाताने उचलून व्यवस्थित तव्यामध्ये टाकून घ्यायचे. हे पहा अशा पद्धतीने. आणि वरून जर तुम्हाला वाटलंच कांदा टोमॅटो कमी आहे तर असं हाताने व्यवस्थित लावून घ्यायचं. आता मीडियम गॅसवरती छान सोनेरी रंगावरती खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, खूप फास्ट ठेवायचा नाही. आणि छान हे क्रिस्पी होईपर्यंत, खरपूस होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचे. तर जर हे उलटण्याने निघते का पाहायचं, जर निघत नसेल तर आणखीन थोडा वेळ भाजू द्यायचं, म्हणजे ते चांगलं भाजलं जाणार आहे. तर हे पहा अलगद निघलेलं आहे. आता आपण हे पलटी करून घेऊया. तर वरूनसुद्धा थोडंसं तेल टाकून घ्यायचे आणि हे पलटी करायचे. हे पहा बघा किती छान खरपूस याला रंग आलाय. तर आता दुसरी साईडसुद्धा आपण अशीच खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. आणि हा नाश्ता ना झटपट तयार होतो, खायलासुद्धा खूप छान लागतो, कारण आपण याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर सर्व मसाले टाकलेले आहेत. आणि तुम्ही याच्यामध्ये जेवढे मसाले टाकणार आहे तेवढंच हे टेस्टी बनणार आहे. आणि थोडंसं तिखट बनवायचं, खायला खूप छान लागतं. हिरवी मिरची किंवा चिली फ्लेक्स थोडंसं जास्त टाकायचं, म्हणजे याची टेस्ट ना खूप चांगली लागते. तर आता दुसरी साईडसुद्धा आपण खरपूस होईपर्यंत भाजून घेतले आणि साईडने थोडंसं तेल सोडून घ्यायचे, म्हणजे छान त्याला सोनेरी खरपूस असा रंग येतो. तर हे पहा, दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थित आपण भाजून घेतलेले आणि छान असा खरपूस होईपर्यंत भाजून घेतल्यामुळे रंगसुद्धा छान आलेला आहे. हे पहा, तर अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडने हा ब्रेड भाजून घेतला आहे, व्यवस्थित काढून घेऊयात. तर असाच भाजायचे आणि गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची. तर आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते आणि इथे मी पूर्ण ब्रेड बेसनच्या कोटिंगमध्ये डीप करून फ्राय केलेला आहे. तुम्हाला जर याचे काप करून जर फ्राय करायचं असेल तसंसुद्धा करू शकतात. ब्रेडचे 2 किंवा 4 भाग करायचे आणि तसं बेसनच्या कोटिंगमध्ये फ्राय केलं तरी चालेल, पण तसा भरपूर वेळ जातो, त्यामुळे एक एक असं फ्राय केलं तर आपण त्याच्यानंतर 4 भाग केले तर ते पटापट होतात. त्यामुळे मी पूर्णच असा ब्रेड बेसनमध्ये कोटिंग करून फ्राय करून घेतले. आता आपण दुसरासुद्धा ब्रेड अशाच पद्धतीने दोन्ही साईडने छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. तर हे पहा, अशा पद्धतीने याच्यावरती कांदा टोमॅटो व्यवस्थित ठेवून घ्यायचं. काय होतं की आपण ज्यावेळेस डीप करून हा ब्रेड तव्यात टाकतो त्यावेळेस कांदा टोमॅटो ब्रेडवरून खाली पडतो, म्हणजेच बॅटरमध्ये तसाच राहतो. त्यामुळे असं थोडंसं वरून लावलं तरी होऊन जातं. आणि दोन्ही साईडने आता आपण हे भाजून घेऊयात. तर हा नाश्ता बनवायला अजिबात वेळ लागत नाही आणि सर्व फ्राय करून झाले की मग तुम्ही कट करून मुलांना टिफिनमध्ये देऊ शकतात. आणि मुलांना असा वेगवेगळा नाश्ता दिला की ते आवडीने खातात. घरी नाश्त्यासाठी बनवू शकतात किंवा टिफिनलासुद्धा देऊ शकतात. थंड झालं तरीसुद्धा हा नाश्ता खूप छान लागतो, कारण आपण याला मस्त अशी टेस्ट दिलेली आहे आणि कांदा टोमॅटोमुळे ते आणखीनच छान लागतं. बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्याला टिफिनला काय बनवू समजत नाही किंवा नाश्त्यामध्ये काय बनवायचं समजत नाही. त्यावेळेस घरात जर शिल्लक ब्रेड राहिलेला असेल तर अशा पद्धतीने तुम्ही नाश्ता सहज बनवू शकतात आणि बनवायला तर अजिबात अवघड नाही आहे. किती सोपा हा नाश्ता बनवायला आहे तुम्ही पाहिलेलेच आहे. तर घरात आपल्या बेसन तर असतंच आणि जर ब्रेड पकोडा बनवायचा म्हटलं तर त्याला भरपूर सारी तयारी करावी लागते, बटाट्याची स्टफिंग वगैरे आणि मग ते फ्राय करून घ्यायचे, त्यात भरपूर वेळ जातो. तर कमी वेळेमध्ये कमी साहित्यात हा नाश्ता एकदम झटपट तयार होतो आणि खायलासुद्धा अतिशय टेस्टी लागतो. तर मी इथे हा ब्रेड पलटी करून घेतला आहे आणि खरपूस एक साईड चांगले भाजलेले. आता थोडंसं तेल साईडने सोडायचं आणि दुसरी साईडसुद्धा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची.
तर दुसरी साईडसुद्धा चांगली भाजून घेऊया आणि राहिलेलासुद्धा सर्व ब्रेड मी अशाच पद्धतीने फ्राय करून घेणार आहे. आणि तुम्ही जर इथपर्यंत रेसिपी पाहिली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि तुम्हाला थोडी जरी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा बरं का. तुम्हाला जर नवनवीन रेसिपी पाहायची असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरसुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही रोजच्या रोज व्हिडिओ पाहू शकणार. तर हे पहा, एकदम खरपूस असं हे भाजून झालेलं आहे आणि दोन्ही साईडने छान याला रंग आला आहे. बघूनच कोणालाही खावासा वाटेल असा हा नाश्ता तयार होतो. तर राहिलेलासुद्धा सर्व नाश्ता मी असाच बनवून घेणार आहे. आणि आपण किती कमी वेळेत किती कमी साहित्यामध्ये हा नाश्ता बनवलेला आहे तुम्ही तर पाहिलेलंच आहे. तर चला बनवूया राहिलेलासुद्धा झटपट होणारा नाश्ता. तर सर्व नाश्ता मी सेम अशाच पद्धतीने बनवून घेतला आहे, हे पहा. तर सर्व नाश्ता फ्राय करून घेतल्यानंतर मी असा कट करून घेतला आहे. तर झटपट आपला इथे ब्रेडपासून आणि बेसनपासून बनवलेला नाश्ता तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंटमध्ये सांगा आणि हो, सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं अगदी फ्री आहे बरं का. त्यामुळे काय होणार आहे की तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा पाहायला मिळणार आहेत. आणि तुम्हाला आणखीन नवनवीन जर रेसिपी पाहायची असतील तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून तुम्ही पाहू शकतात. भरपूर अशा नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी रेसिपी आपण शेअर केलेल्या आहेत. तर आपण भेटूया पुढच्या अशाच साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.